पीक विमा पीक विमा कर्जमाफी कर्जमाफी अतिवृष्टीचे पैसे अतिवृष्टीचं अनुदान अतिवृष्टीचं अनुदान पीक विमा आज वाशिम जिल्ह्यातील आडोळी गावातून आम्ही शेतकरी अर्धनग्न होत मुंबईच्या दिशेने निघालो आहे.
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. मिळालेच पाहिजे. मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे.
आमचं पीक विमा असेल, कर्जमाफी असेल, अतिवृष्टीची रक्कम असेल, यासाठी आज आडोळी या गावामधून शेतकरी आम्ही अर्धनग्न होत मुंबईच्या दिशेने निघालेलो आहोत.
आज आम्ही अ, मुंबईच्या दिशेने मंत्रालयावर अ, मो- शेतकऱ्याचा मोर्चा घेऊन निघालोय. पीक विमा, कर्जमाफी यासाठी सर्व शेतकरी पैदलवारी मंत्रालया दिशेने आम्ही आज आडोळीच्या इथून अ, लाखो शेतकरी अ, मुंबईला निघालो आहोत.
पीक विमा पीक विमा कर्जमाफी कर्जमाफी अतिवृष्टीचं अनुदान अतिवृष्टीचं अनुदान या सरकारचा जाहीर निषेध.
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे.
अर्धनग्न करणाऱ्या या सरकारचा
जाहीर.